श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी जरी आपल्याला काही करणे शक्य झाले नाही तरीसुद्धा आपल्याला घरामध्ये काही वस्तू ज्या आहेत तर त्या जाळायच्या आहेत. यामुळे आपल्याला शत्रुपीडेचा त्रास होणार नाही. आपला कोणताही शत्रू असेल तर तो आपल्याला शरण येईल, आपल्या पुढे शत्रू जो आहे तर तो त्याचे गुडघे टेकवेल. त्याचप्रमाणे आपल्या घरातील सर्व इडापिडा असेल, नकारात्मकता असेल, सर्व अडचणी असतील, पापे असतील तर ती नष्ट होतील. म्हणूनच आपल्याला काही वस्तू आवर्जून या दिवशी आपल्याला घरामध्ये जाळायच्या आहेत. कार्तिक शुक्ल पौर्णिमा म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा. या दिवशी भगवान शिवांनी सर्व देवांवर कृपा केली आणि त्रिपुरासुराचा अंत केला. आपल्या जीवनातील अंधकार सुद्धा याचप्रमाणे दूर व्हावा, आपल्या जीवनातील सुद्धा वाईट गोष्टी नष्ट व्हाव्यात, नकारात्मकता दूर व्हावी, आपल्या आयुष्यातील समस्यांचे निराकरण व्हावे यासाठी त्रिपुरारी पौर्णिमेचा जो दिवस आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये किंवा आपण आपल्या घरी किंवा नदी तीरावरती, तलावाच्या काठावरती या दिवशी आपण दीपदान सुद्धा करू शकतो. दीपदानाला सुद्धा या दिवशी महत्त्व आहे. त्याचप्रमाणे स्नान करणे, या दिवशी अन्नदान करणे, वस्त्रदान करणे तर याला सुद्धा विशेष असे महत्त्व आहे. आता यंदा पंधरा नोव्हेंबरला आलेली आहे त्रिपुरारी पौर्णिमा. पंधरा नोव्हेंबरला सकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी सुरू होणार आहे आणि उत्तर रात्री म्हणजे सोळा नोव्हेंबरच्या पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी संपणार आहे. त्यामुळे आपल्याला जे काही उपाय करायचे आहेत तर ते आपल्याला पंधरा नोव्हेंबरलाच करायचे आहेत. त्रिपुरारी पौर्णिमा हा एक असा दिवस आहे की या दिवशी आपण भगवान शिवांना तुळस अर्पण करू शकतो आणि विष्णूंना बेलपत्र अर्पण करू शकतो. या दिवशी आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. माता लक्ष्मी, विष्णू, गणपती बाप्पा, त्याचप्रमाणे तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्या सर्वांची आपल्याला विधिवत पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरातील कलह, अशांतता, वादविवाद कमी करण्यासाठी घरामध्ये काही वस्तू ज्या आहेत तर त्यासुद्धा आपल्याला जाळायच्या आहेत. आता यापैकी सर्वात महत्त्वाची कोणती वस्तू आहे तर त्रिपुरारी पौर्णिमेला अत्यंत महत्त्व दिलं गेलेलं आहे ते म्हणजे त्रिपुरवातीला. त्रिपुरवात म्हणजे सातशे पन्नास वाती आपल्याला जाळायच्या आहेत. काय करायचं आहे यासाठी तुम्ही एक मोठी पंती घ्या किंवा दिवा घ्या आणि हा दिवा ठेवताना किंवा ती पंती ठेवताना त्याखाली आपल्याला काहीतरी आसन द्यायचं आहे. थोडेसे तांदूळ ठेवा, फुलांच्या पाकळ्या ठेवा, त्यावरती ती पंती ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला सातशे पन्नास ज्या वाती आहेत तर त्या आपल्याला जाळायच्या आहेत. या ज्या वाती आहेत तर त्या काही वेळासाठी आपल्याला तुपामध्ये भिजवून ठेवायच्या असतात आणि त्यानंतर आपल्याला या ज्या वाती आहेत तर त्या जाळायच्या असतात. तुम्ही जी काही पूजा वगैरे करणार आहात तर ती पूजा सुरू होण्या अगोदर तुम्ही या वाती ज्या आहेत तर त्या तुपामध्ये भिजू ठेवल्या तरीसुद्धा चालतील आणि त्यानंतर तुमची पूजा वगैरे झाल्यानंतर या वाती जाळल्या तरीसुद्धा चालतील. आता या वाती ज्या आहेत तर त्या आपल्याला संध्याकाळच्या वेळेला जाळायच्या असतात. तुम्ही घरी या वाती जाळू शकता किंवा शिवमंदिरामध्ये जाळू शकता किंवा बघा तुम्ही घरीसुद्धा सातशे पन्नास वाती म्हणजे त्रिपुर वातीचा एक संच घरी जाळा आणि एक संच शिवमंदिरामध्ये जाळला तरीसुद्धा चालेल, कारण या दिवशी त्रिपुर वातीला खूप महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला त्रिपुरवात जी आहे तर ती नक्की जाळायची आहे. म्हणजेच काय तर त्रिपुरवात आपल्याला या दिवशी नक्की आवर्जून लावायची आहे. शिवमंदिरामध्ये शक्य असेल तर आवर्जून शिवमंदिरामध्ये लावा, परंतु मंदिरामध्ये जाणे शक्य नसेल तर तुम्ही घरीसुद्धा त्रिपुरवात लावू शकता, म्हणजेच त्रिपुरवात जाळू शकता. आता अजून अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला या दिवशी जाळायच्या आहेत ज्यामुळे सर्व इडापिडा नकारात्मकता नष्ट होईल? आपल्या घरातील कलह, कटकट, किरकिर, भांडण, मतभेद तर हे सर्व संपून जावं यासाठी आपल्याला काही वस्तू या घरामध्ये आवर्जून जाळायच्या आहेत. या वस्तू आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजे जेव्हा दिवस मावळतो तर त्यानंतर सूर्यास्त झाल्यानंतर म्हणजे दिवस मावळल्यानंतर घरामध्ये जाळायच्या आहेत. कोणत्या कोणत्या वस्तू असणार आहेत आणि या कशा प्रकारे जाळायच्या आहेत तर तुम्हाला काय करायचं आहे, एक मोठा दिवा घ्या किंवा एक मोठी पंती घ्या किंवा तुम्हाला एक तामण जे आहे तर ते घ्यायचं आहे आणि यामध्ये तुम्हाला थोडेसे कापूर ठेवायचे आहेत. शक्य असेल तर भीमसेनी कापूर ठेवा. भीमसेनी कापूर जर नसतील तर तुम्ही आपला साधा जो कापूर आहे तर तो ठेवायचा आहे. यानंतर देशी गाईचं शेणकूट म्हणजे काय तर जी गोमाता आहे तिच्या शेणापासून बनलेली जी गौरी असते तर त्याचा छोटासा तुकडा जो आहे तर तो सुद्धा आपल्याला त्या कापरासोबत ठेवायचा आहे. कारण आपण जेव्हा शेणकूट जाळतो तर तेव्हा ज्या काही वाईट शक्ती आहेत, वाईट बाधा आहेत तर त्या नष्ट होत असतात. त्याचप्रमाणे देशी गाईचं जे शेण आहे तर यामध्ये माता लक्ष्मीचा सुद्धा वास असतो, त्यामुळे छोटासा एक तुकडा जो आहे तर तो सुद्धा या शेणकुटाचा आपल्याला घ्यायचा आहे. याचप्रमाणे आपल्याला तीन जोडी लवंग म्हणजे काय तर सहा लवंग घ्यायच्या आहेत. आता लवंग घेताना लवंग ह्या फूल असलेल्या असाव्यात, अखंड असाव्यात, तुटलेल्या किंवा फुलच नाही तर अशा लवंग अजिबात घेऊ नका. लवंग घेताना फूल असलेल्या लवंगा घ्या. अगोदर कशालाही न वापरलेल्या नवीनच लवंग आपल्याला घ्यायच्या आहेत. यानुसारच आपल्याला अजून काय घ्यायचं आहे तर तीन वेलची घ्यायच्या आहेत. हिरव्या ज्या वेलच्या आहेत तर त्या तुम्हाला तीन घ्यायच्या आहेत, तर त्या किडलेल्या नसाव्यात. त्याचप्रमाणे एक पान तमालपत्र घ्यायचं आहे आणि आपल्याला पिवळी थोडीशी मोहरी घ्यायची आहे. पिवळी जी मोहरी आहे तर हिच्यामध्ये सुद्धा नकारात्मकता नष्ट करण्याची शक्ती आहे, त्यामुळे थोडीशी चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला घ्यायचं आहे.
तामणामध्ये घ्या किंवा मोठ्या दिव्यामध्ये घ्या आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरामध्ये अगोदरच आपण दिवा, अगरबत्ती वगैरे लावायचा आहे आणि यानंतर आपण जो कापूर घेतलेला आहे तर तो कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्याच्याजवळच या सर्व वस्तू आपल्याला ठेवायच्या आहेत. म्हणजे सर्व वस्तूंचं ज्वलन जे आहे तर ते झालं पाहिजे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर एक चमचाभर शुद्ध तुपाची आहुती जी आहे तर ती सुद्धा यामध्ये द्यायची आहे आणि हा धूर जो आहे तर तो सर्व घरभर आपल्याला पसरवायचा आहे. म्हणजे आपल्या देवघरापासून आपल्याला उठायचं आणि संपूर्ण घर, आपलं बाथरूम, टॉयलेटची जी जागा आहे तर ती जागा फक्त आपल्याला सोडायची आहे आणि उरलेल्या संपूर्ण घरामध्ये किचन, हॉल, बेडरूम सगळीकडे आपल्याला हा धूर जो आहे तर तो पसरवायचा आहे. आता जर कापूर संपत आले तर नवीन कापूर आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. त्याचप्रमाणे लवंगासुद्धा तुम्ही आणखी टाकल्या तरीसुद्धा चालतील. तर अशा प्रकारे हा जो धूर आहे तर तो संपूर्ण घरामध्ये पसरल्यामुळे जी काही नकारात्मकता आहे, इडापिडा आहे तर ती नष्ट होणार आहे. आणि शेवटी आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या आतमध्ये आपल्याला हे तामण जे आहे तर ते ठेवायचं आहे. आणि जेव्हा कधी या सर्व वस्तू जळून जातील तर त्यानंतर तुम्ही ते तामण थंड झाल्यावर उचललं तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे या वस्तू आपल्याला घरामध्ये जाळायच्या आहेत. आपण आपल्या घरामध्ये नारळाचा सुद्धा कर्पूर होम करू शकतो. यासाठी एक नारळ घ्यायचा आहे. नारळ न सोलता आपल्याला घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे नारळाला शेंडी असावी. आता हा नारळ घेऊन एका तामणामध्ये मांडायचा, देवघरासमोर बसायचं. ज्या ठिकाणावरून नारळाची शेंडी सुरू झालेली आहे त्या ठिकाणी दोन कापराच्या वड्या ठेवायच्या, दोन फूल असलेल्या लवंगा ठेवायच्या. त्यानंतर आपल्याला हा कापूर जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे आणि देवघरासमोरून उठून सर्व घरभर आपल्याला हा धूर पसरवायचा आहे आणि शेवटी मुख्य दरवाजात आपल्याला हे तामण ठेवायचं आहे. जेव्हा यावरील कापूर आणि लवंगा हे सर्व जळून जाईल तर त्यानंतर तुम्ही नारळ थंड झाल्यावर तो नारळ तसाच ठेवू शकता आणि पुन्हा तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला, अमावस्येला अशाच प्रकारे घरामध्ये कर्पूर होम करू शकता. त्यासाठी तुम्ही हा नारळ वापरू शकता किंवा जर तुमच्या मनामध्ये शंका येत असेल तर तुम्ही हा नारळ एकदा वापरल्यानंतर पुन्हा जर पाण्यामध्ये विसर्जित केला तरीसुद्धा चालेल. नारळाचा कर्पूर होम केल्यामुळे सुद्धा जी काही घरातील इडापिडा असेल, नकारात्मकता असेल तर ती सुद्धा नष्ट होत असते आणि आपल्या घरातलं वातावरण जे आहे तर ते सकारात्मक व्हायला मदत होत असते.